नमस्कार मी डी टी आंबेगावे मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या आत्ताच लाईब करा संहिता गळा घोटून झुंडशाही पुढं गुडगे टाकलेल्या उद्या महाराष्ट्र आणि देशानं बघितलं हे अत्यंत दुर्दैवा स्वभाव आहे या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षण ज्यांना मिळालेलं आहे ते महाराष्ट्रामध्ये एकूण आठशे एकसष्ट जाती आहेत या मोठ्या संख्येनं असणाऱ्या वर्गावर अन्याय करून गेल्या काही दिवसामध्ये प्रस्थापित मराठा समाज ओबीसीचं आरक्षण शिरून घेण्याचा प्रयत्न करतोय जरांगे पाटलाच्या किंवा त्यांच्या मागण्या कशा बदलल्या या महाराष्ट्राच्या समोर आहेत उल्लेख केला जातोय कदाचित विजय भावना ते बोलता येणार नाही सांगितलं पाहिजे की आपण महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण मागत असताना मराठा समाजाने अगोदर विचार करण्याची आवश्यकता होती हा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून काकासाहेब कालेलकर आयोगापासून बीपी मंडल आयोगापासून आताच्या सुक्रे आयोगापर्यंत किंवा ईडी देशमुख समितीपासून एवढ्या समिती, समिती आल्या तेवढ्या समित्याने सगळ्यांनी मराठा आणि कुणबी वेगळे आहेत आणि मराठा समाज सामाजिक दृष्ट्या आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला नाही मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देता येणार नाही दोन हजार आठ ला जो आभार क्रमांक सत्तेचाळीस दिला बापट आयोगाचा त्या आयोगाने अत्यंत स्पष्टपणे सांगितलंय मराठा आणि कुणबी वेगळे आणि मराठाला ओबीसी आरक्षण देता येते काय फरक आहे काय फरक आहे मराठा आणि ओबीसी मध्ये आपण लक्षात घेतला पाहिजे हे आपल्याला लक्षात आणून देईल कुणबी कोणाला म्हणतात काकासाहेब कालेलकर आयोगापासून ईडी देशमुख कमिटी पासून कुणबी ओबीसी मध्ये आहेत कोण कुणबी शेतामध्ये कुळवाडी करणारा म्हणजे कुणबी आहे कुणबी करणारा म्हणजे कुणबी आहे आणि कुणबी हत्यार काय विळा समाजाचा हत्यार काय क्षत्रिय समाज म्हणून या मराठा समाजाचा हत्यार आहे तलवार तलवारीला धार कुणी कुणी असते आपल्याला माहिती आहे आणि कुळवाडी असणाऱ्या कुणबीच्या विळ्याची धार हातून असते जे गोरगरीबाचं पोट भरायला धान्य कापून जे धान्य निर्माण करत म्हणतात आणि मराठा कोणाला म्हणतात जे दुसऱ्याच्या तलवारी ठेवतात त्यांना मराठा म्हणतात आणि येणाऱ्या काळामध्ये विजयभाऊ वडेट्टीवार आपण महाराष्ट्रातल्या ओबीसीचं नेतृत्व करा अख्खा महाराष्ट्र पंचावन्न टक्के छप्पन टक्के असलेला समाज तुमच्या पाठीमागा आम्ही सर्वजण उभा केल्याशिवाय राहणार नाही एवढा विश्वास आजच्या प्रसंगी देतो आणि जास्ती त्याला बोलता थांबतो जय हिंद जय ओबीसी जय शिवा सामान्य जनतेचा बुलंद आवाज सत्य पोलीस टाइम्स